अरविंद खोपे हा आई वडिलांची पोटाची खळगी भरण्यासाठी शाळेमध्ये मोठा व्हावा, शाळेमध्ये मोठा होऊन शिकावा हे स्वप्न उराशी बाळगणारे आई वडील यांनी आपल्या मुलाला लातूर या ठिकाणी स्वामी विवेकानंद आश्रम शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी इयत्ता सातवीमध्ये सोडले होते. सदर्व एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या आई वडिलांना, अरविंदच्या आई वडिलांना फोन केला. टेंकाळे मास्तर यांनी फोन केला की सदर्व तुमच्या मुलाच्या पोटामध्ये काहीतरी जखम झालेली आहे आणि तुम्ही लवकर त्याला पाहण्यासाठी या. आई वडील आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी मुंबई या ठिकाणी होते. तिथून त्यांना गडबड झाली म्हणून त्यांनी लातूरमध्ये आपले काही नातेवाईक आहेत, त्या लातूराच्या नातेवाईकांना त्यांनी फोन केला आणि त्यांनी लातूरमधले आपले जे काही नातेवाईक आहेत ते आश्रमशाळेमध्ये गेले. सदर्व आश्रमशाळेमध्ये गेल्याच्या नंतरनं टेंकाळे नावाचे सर यांनी त्यांच्या नातेवाईकांना गेट बंद केलं आणि सांगितलं का तुमचा अरविंद हा आत्ताच शाळेमधून पळून गेलेला आहे. सदर्व नातेवाईक हतबल झाले. त्यांनी त्यांच्या आईवडिलांना फोन केला, सदर्व तुमचा अरविंदच्या पोटाला काहीतरी जखम झालेली आणि ती जखम पाहता त्या ठिकाणी ते गडबडले. आईवडिलांनी सांगितलं की काही करा, माझ्या मुलाचं त्या ठिकाणी तुम्ही शोध घ्या आणि माझा मुलगा मला कुठे दिसेल का, या भावनेने ते आईवडिलांनी नातेवाईकांना सांगितलं. नातेवाईकांनी सर्व लातूर शहर, बस स्टँड असेल, रेल्वे स्टेशन असेल, अशा सर्व भागामध्ये रात्रभर त्यांनी पहारा दिला. त्याला डोळ्यात अंजन घालून त्यांनी सर्वत्र पाहिलं, परंतु आपला अरविंद कुठेही शोधून आला नाही. आणि म्हणून त्यांचे आई वडील मुंबईहून येताना त्यांची वाट पाहत होते आणि एका जंगलाच्या दिशेने हा टेंगाळे नावाचा शिक्षक हा त्या बालकाला घेऊन तो त्या ठिकाणी जंगलाच्या दिशेने चालला होता. नातेवाईकांनी, आई वडिलांनी पाहिलं की हा टेंगाळे कुठे चालला आहे म्हणून त्याच्या पाठीमागे त्याचा पाठलाग केला आणि त्या टेंगळेने यांना पाहिल्याच्या नंतर ते पाहिलं की याचे नातेवाईक आपला शोध घेत आहेत आणि म्हणून त्या बालकाला त्या ठिकाणी त्यांनी रस्त्यातच टाकलं आणि तो त्या ठिकाणी पसार झालेला आहे. सदर्व ही जी काही संस्था आहे, हा बीजेपीचा माजी आमदार असणारा शिवाजी केवेकर हा आहे. सदर्व हा चालक जो आहे तो त्या ठिकाणी फरार आहे. सदर्व आता थोड्याच वेळामध्ये अजून कुठल्या प्रकारचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झालेला नाही. शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्यांच्या बळजबरीने त्यांच्यावर दबाव टाकून त्या ठिकाणी त्यांच्यावर खोट्या प्रकारच्या या ठिकाणी स्टेटमेंट देऊन त्या बालकांवर जे काही प्रसंग आहेत ते सांगितले जातात की त्यांनी आत्महत्या केलेली आहे. सदर याच्या आमच्याकडे सर्व फुटेज आहेत. बालकाच्या नारड्याला कुठल्याही प्रकारचा दोरीचा फास नाही, म्हणून त्यांनी आत्महत्या केल्याचं निष्पन्न कुठल्या प्रकारे होत नाही. त्या बालकाच्या जीभ दाताच्या खाली दाबलेली आहे, याचा अर्थ त्याचा गळा दाबून निर्घृणपणाने हत्या करण्यात आलेली आहे. सदर या बालकाला आश्रमाच्या शाळेमध्ये कुठल्या तरी बाथरूममध्ये कोंडून ठेवलं गेलं आणि रात्रभर त्याची वाट पाहिली आणि पहाटे त्याची विल्हेवाट लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला, म्हणून हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल होत आहे. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की सदर या ठिकाणी हे जे काही आरोपी आहेत या आरोपींना त्यांना पाठीशी घालू नये, कारण सदर्व ही जी काही घटना आहे महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारच्या घटना घडत आहेत. म्हणून सदर्व हा मागासवर्गीय मुलगा आहे आणि मागासवर्गीय मुलगा असल्यामुळे आमची प्रामुख्याने मागणी आहे की सदर्व या लवकरात लवकर तिथले जे कलेक्टर असतील, एस पी साहेब असतील, माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, माननीय या देशाचे महाराष्ट्राचे गृहमंत्री साहेब असतील, यांना आमची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की सदर्व त्यांनी या ठिकाणी हा सखोल चौकशी करून या ठिकाणी हा केस फास्ट ट्रॅकमध्ये चालावी, यांच्यावर तीनशे दोन सारखा गुन्हा दाखल करण्यात यावा व सदर्व जे काही पीडित कुटुंब आहे या पीडित कुटुंबाला त्या ठिकाणी आर्थिक मदत म्हणून, आर्थिक सहाय्य म्हणून, त्यांचं पुनर्वसन म्हणून त्यांना पंचवीस लाख रुपयाची मदत त्यांनी करावी. सदर्व या ठिकाणी काही ह्या गुन्हा जर दडपण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रातला आंबेडकरी समाज हा खपवून घेतला जाणार नाही. संपूर्ण आंबेडकरी समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करेल. येणाऱ्या विधानसभेमध्ये याचा त्यांना फटका बसल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी आम्ही आवाहन करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.